प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. मेडिफिट, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे काही भगिनींच्या खात्यात जमा झालेत. ज्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेत त्यांना मेसेज आलेत, तर ज्यांचे तीन हजार रुपये जमा झाले नाही त्यांना आपले बँक खातं आपल्या आधारशी संलग्न नाही असे संदेश प्राप्त झालेत. हे संदेश पाहता क्षणी महिलांची बँकेमध्ये मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. बँकेत मोठमोठ्या रांगा लागून काही ठिकाणी महिलांच्या गर्दीमुळे वादही उद्भवल्याचं दिसून आलं. ज्या महिलांचं आधार कार्ड अपडेट नाही त्यांचे पैसे जमा झाले नाहीत. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी होतीये. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील डोळासणे येथील बँकेमध्ये पाऊल ठेवण्यासाठीही जागा नव्हती, तर बाहेरही सर्वत्र महिलाच महिला पाहायला मिळाल्या. अनेक महिला कागदोपत्रांची जुळवाजुळव करण्यात व्यस्त असल्याचं चित्र दिसून आलं. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.